नमस्कार मंडळी, वर्षा गुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझी मुलगी म्हणली की मम्मी मला काहीतरी पटकन गोड खायचं आहे, काहीतरी बनवून दे. मग म्हटलं आपण जे नेहमी कणिक मळतो तेच कणिक घेतलं. त्यानंतर त्याची पोळी लाटून घेतली. पोळी तुमच्या साईजनुसार ठेवू शकता. त्यानंतर तुम त्यावरती मी तूप घातलं आहे. तूप व्यवस्थित सर्व साईडनी पसरून घेऊन त्यावरती जो गूळ किसून घेतला होता तो यावरती घातला आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती काजू बदाम किसून घेतलेले घातले. याप्रमाणे आपल्याला सर्व पोळी फोल्ड करायची आहे. हाताच्या साहाय्याने सर्व प्रेस करायचं, जेणेकरून आतमधलं सारण जे आहे ते बाहेर निघणार नाही आणि आपली पोळी लाटताना कुठेही हवा त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. याप्रमाणे आपल्याला ही गुळ पोळी करायची आहे. ती व्यवस्थित लाटून झाली की तूप टाकून आपल्याला ही दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आहे. ज्यावेळेस मुलं काहीतरी गोड खायचं म्हणतात त्यावेळेस अशाप्रमाणे जर तुम्ही पोळी बनवून दिली तर ते आवडीनं खातील. आणि खायलाही खूप मस्त आहे आणि मुलांनाही खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज पटकन एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता किंवा याप्रमाणेही तुम्ही बनवू शकता. तुम्हाला दोन्हीपैकी कोणती पोळी चांगली वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि ही पोळी नक्की बनवून बघा. तुम्हाला कशी माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करा. तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.